नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मार्केट सारखा खमंग जाळीदार ढोकळा, 100% न फसणारा आणि घशाला न अटकणारा ढोकळा आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला एका वाटीमध्ये पोहे खायच्या चम्मचने इथे मी 6 चम्मच साखर घेते. आता त्याच चम्मचने आपल्याला 1 चम्मच सॅट्रिक ॲसिड घ्यायचा आहे, म्हणजेच लिंबू सत्व घेते. इथे चवीनुसार मीठ घालून घेते आणि थोडंसं यामध्ये आपल्याला पाणी घालून हे साखर आणि लिंबू सत्व व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे. हे विरघळेपर्यंत साईडला ठेवते. एका भांड्यामध्ये 1 कप बेसन घेते. आता यामध्ये आपल्याला फूड कलर घालायचा आहे. तुम्ही इथे जरी हळद घातलात तरीसुद्धा चालणार आहे, पण हळदीचे पॅचेस येतात मध्ये मध्ये, त्यामुळे इथे मी मार्केटमध्ये जसा ढोकळा बनवतात त्याच पद्धतीने आपल्याला बनवायचा आहे. तर यामध्ये मी थोडासा फूड कलर घातलेला आहे, पिवळा कलर. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान असं व्यवस्थित असं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पाव चम्मचला थोडासा कमी आपल्याला फूड कलर घालायचा, म्हणजे त्याचा कलरसुद्धा छान येतो आणि मार्केटसारखा ढोकळा दिसायला खूप सुंदर दिसतो. व्यवस्थित असं आपल्याला हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. जेवढं फेटून घ्याल तेवढा आपला ढोकळा छान असा तयार होतो.
बबल्स येईपर्यंत असं मस्त असं फेटून घ्यायचं, म्हणजे
इथे पाहताय मस्त असे बबल्स आलेले आहेत. आता यामध्ये 6 चम्मच तेल घालून घेणार आहे. एकाच चम्मचने सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. आता 6 चम्मच तेल घातल्यानंतर परतला हे बॅटर व्यवस्थित असे छान असं फेटून घ्यायचं आहे. जेवढे फेटाल तेवढा आपला ढोकळा छान तयार होतो, जालीदार तयार होतो. आता हे फेटून झाल्यानंतर इथे पाहताय बॅटरची कन्सिस्टन्सी
जास्त सोडली नाही.
अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालेलं आहे. यावरती झाकण ठेवून हे 15 मिनिटासाठी ठेवलेलं आहे. आता 15 मिनिटानंतर बॅटर परतला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं चम्मचने. आता आपल्याला प्लेटमध्ये हे बॅटर घालायचं आहे. तर एका साईडला मी कढईमध्ये पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे. प्लेटला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि तेल लावल्यानंतर बॅटरमध्ये इथे मी इनो घालून घेते. जर तुम्ही सोडा घातलात, खायचा सोडा 1 चम्मच तरीसुद्धा चालणार आहे. इनो घातल्यानंतर यावरती थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं हे इनो ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. छान असं फेटून घ्यायचं आणि प्लेटमध्ये हे सर्व बॅटर इथे मी काढून घेते.
ही प्रोसेस पटापट करायची आहे. थोडंसं टॅप करून घ्यायचं म्हणजे त्यातली एअर निघून जाते आणि कढईमध्ये हे डिश ठेवायची आहे. वाफ काढण्यासाठी 20 मिनिटासाठी इथे मी ठेवलेलं आहे. 20 मिनिटं झालेली आहेत आणि ढोकळा छान असा आपला वाफलेला आहे. इथे मी टूथपिकने पाहते तर टूथपिक क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला ढोकळा छान असा तयार झालेला आहे. तर आपल्याला पाणी तयार करून घ्यायचं आहे ढोकळ्यावरती घालण्यासाठी. त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. पाव चम्मच मोहरी, कढीपत्ता 7 ते 8 पाने, 2 ते 3 हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अगदी अर्धा ग्लास इथे मी पाणी घातलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी 2 चम्मच साखर घातले आणि 1 चम्मच सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. सफेद तीळ जरूर घालायचे. चटणी तयार करायची आहे तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, 2 हिरवी मिरची, पाव चम्मच जिरे, फुटाण्याची डाळ 1 चम्मच, अर्धा लिंबूचा रस, चवीनुसार मीठ घालून घेते आणि थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमधून छान अशी बारीक फिरवून घ्यायची आहे. इथे आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. आपला ढोकळासुद्धा छान असा थंड झालेला आहे. आता हा आपल्याला ढोकळा कट करायचा आहे. मस्त जालीदार ढोकळा आपला तयार होतो. अशा पद्धतीने नक्की करून बघा. माझी रेसिपी थोडी तरी आवडली असेल तर नक्की एक लाईक करायला विसरू नका. आता यावरती आपल्याला पाणी घालायचं आहे आणि इथे मी दाखवते ढोकळा काढून मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. मऊ लुसलुशीत आणि जालीदार ढोकळा तयार झालेला आहे. इथे पाहताय जालीदार झालेला आहे आणि चवीला सुद्धा भन्नाट लागतो हा ढोकळा. अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच हा खमंग ढोकळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने केला तर 100% हा ढोकळा फसणार नाही आणि घशाला सुद्धा जरासुद्धा अटकत नाही हा ढोकळा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.